सूर्यवंशीच्या हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ, सोनवणे बंधूवर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ परंडा बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी रास्ता रोको आणि परंडा बंदची हाक दिलेली आहे. खरं तर मी या तिन्ही बांधवांना, दोन्ही बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सोनवणे बंधूच्या विषयाच्या अनुषंगाने निषेध व्यक्त करतो. सत्तेतले सुरेश अण्णा जसं असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील, बजरंग अण्णा सोनवणे असतील, नमिताताई मुंदडा असतील, या सर्वांचा मी सर्वप्रथम आभार मानतो. मनोज जरांगे पाटील असतील, दलित पॅन्थरचे केदार साहेब असतील, या सर्व बांधवांनी ज्यावेळेस चळवळ खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात उभी केली, त्यावेळेस संतोष अण्णा देशमुखला न्याय मिळण्याचा मार्ग रिकामा झाला. या सत्तेमध्ये, या सरकारमध्ये पोसलेल्या धन्या मुंड्यासारख्या अवलादी ज्या उभ्या आयुष्यामध्ये ज्यांनी मोठा केला, त्या शरद पवाराचा झाला नाही, लोकनेत्या गोपीनाथ मुंडेचा झाला नाही. अरे आयुष्यभर जिला माता बंदीची बंधू भगिनी या मातांची माफी मागतो. अरे जिने आयुष्यभर ज्यांना एक आय्याशय म्हणून भोगलं, त्या करुणा मुंडेची झाली नाही अवलाद, ती तुमची आमची काय होणार आहे? ज्या करुणा मुंडेला या अवलादीनं धोका दिला, स्वतः मंत्रिमंडळ असताना मुंबई दिल्ली आई सर्व फिरायचं आणि स्वतःच घर चालवणाऱ्या या वाल्या कराड सारख्या अवलादी ह्या धन्या मुंडेने सांभाळल्या. हे सत्य बाहेर आणण्याचं काम कुणी केलं असेल तर त्या सीआयडी आणि पोलीस बांधवांनी केलंय. त्यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो, कारण सीआयडीने सगळे पुरावे आणले. नवनीत काँवत साहेबांनी त्या ठिकाणी जिल्हा ताब्यात घेतला, सगळ्यांना सहयोगी पव करून सोडलं आणि धने मुंडेला गुडघे टेकवण्यासाठी भाग पाडलं. आणि हा लाज नसणारा बांडगुळ मंत्री काय म्हणतो? अरे माझ्या वैयक्तिक आरोग्याच्या प्रश्नाच्या विषयाच्या अनुषंगाने मी राजीनामा दिला. अरे लाज वाटू दे रे लाज. तुझ्यासारख्या तुझ्या जर आया बहिणीचं कुंकू पुसलं गेलं असतं, तुझ्यासारख्या भाऊबंधवाच्या संतोष देशमुख सारख्या हत्या करण्यात आली असती, तर तुझ्या कुठं मिरच्या लागल्या असते रे, लागल्या असते रे. आणि हा गडावरचा सानपाचा नाम्या जो अय्याशी करत उपभोग घेत देश विदेशामध्ये फिरतो, स्वतःला शास्त्री समजतो, ती अवलाद काय म्हणते? अरे आरोपीची मानसिकता तपासा. अरे मादरचोद, तुझी मानसिकता तपासण्याची वेळ आली आहे. तुझ्या ठिकाणी गुंड पोसतो, धन्या मुंड्यासारख्या माणसाला तू पैसे पुरवतो, अशी माणसं तुझी खरी मानसिकता तो आरोपी करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्याचं काम मी पक्षाचं म्हणून बोलत नाही, कारण मी बहुजन म्हणून आज या ठिकाणी रास्ता रोकोसाठी आलोय. मुख्यमंत्री करेक्ट कार्यक्रम करतायत असं मला तर दिसतंय अण्णा, कारण त्याचं नियोजन पद्धतीनं काम चालू आहे. धनु मुंड्याच्या वाल्मिक कराडच्या विषयाच्या अनुषंगाने पुरावे बाहेर आले. दुसऱ्या दिवशी रात्री त्या अजित पवारला बोलवून घेतलं आणि सांगितलं की त्याला राजीनामा देण्यास भाग पाडा. शेवटी सरकार न्यायदेवता आहे, न्यायदेवतेवर आपला विश्वास असला पाहिजे, कारण वेळ लागतो. सरकारने 85 दिवसाच्या आत चार्जशीट दाखल केलं, 90 दिवसाच्या आत करणं गरजेचं आहे. ते त्यांनी काम केलं, परंतु या पूर्वनी चार्जशीटमध्ये या पुरवणी चार्जशीटमध्ये अधिक तपासांती ह्या जर धनु मुंडेचा हात असेल तर नक्की त्या धनु मुंडेला पुरवणी चार्जशीटमध्ये त्या नामदेव शास्त्री नावाच्या गाढवाचं त्याच्या पार्श्वभाग ठोकला पाहिजे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाने.
रस्ता रोकोचं भाषण चालू
शब्द अपुरे पडतात ह्या नालायकांचा निषेध करण्यासाठी. अरे हाडाचं काढणी रक्ताचं पाणी करून तो संतोष देशमुख न्याय अन्यायाविरुद्ध लढत होता. काय गुन्हा केलता? एका दलित बांधवाच्या होणाऱ्या अत्याचार अन्यायाच्या विरोधात तो लल्ला होता, हो लल्ला होता. काय वाटलं असेल? अरे एखादा कसाई, एखादा तो काय म्हणतो कोंबड्या कापणारा चिकनचा दुकानदार असेल किंवा तो व्हायचा असेल बकरी कापणारा असेल तर त्यांना तो कापण्याच्या अगोदर तोंडामध्ये पाणी सोडतो.
10-15 मिनिटांनी करतो लागा.
ही आपली मानसिकता आहे, ही आपली माणुसकी आहे.
हे भाषण चालू आहे रस्ता रोको.
पण ह्या नालायकांनी अरे संतोष देशमुखनी पाणी मागितलं, पाणी. अरे त्यांच्या तोंडामध्ये लघुशंका करण्याचं काम तुमच्यासारख्या नीच अवलादीच्या ह्या वाल्या कोळ्याच्या आणि ह्या धन्या मुंडेच्या टोळीनं केलंय. आणि ह्याची परतफेड हा धना मुंडे वाकडा तिकडा होऊन मेल्याशिवाय राहणार नाही. कारण करुणा मुंडेचं पाप त्याला आहे, तुमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेचं पाप त्याला लागणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा. आणि त्याला जर कोणी पोसत असेल, धन्या मुंडेला जर कोणी ताकद देत असेल, वाल्या कोळ्या वाल्या क्रमाने जर कोणी ताकद देत असेल तर त्याची सुद्धा किंमत त्या लोकांना मोजावी लागणार आहे. अरे काल अबू आझमी बोललं, औरंगजेबाचं समर्थन केलं. अरे मी तर म्हणल, अरे त्या औरंगजेबात थोडी किव आली असेल, अरे थोडंफार त्या औरंगजेबाने तरी कमी हाल करून संभाजी महाराजांना मारला असेल, पण त्याही पेक्षा भयानक त्यांच्या वीर्यापासून जन्मलेली अवलाद ही धन्या मुंडे आणि वाल्या कराड. या वाल्या कराडनी माझ्या संतोष देशमुखला पाणी सुद्धा देऊ दिलं नाही रे. काय हसतोय तो लाज लावा कुत्रा. एखाद्या हत्याचं व्हिडिओ शूटिंग करून जर तुम्ही त्याचं प्रसारण करत असताल, माणसाची मन तळमळल्याशिवाय राहणार नाही. आणि जिवंत हाडामासाची जी माणसं आहेत ना, त्याच माणसाला ह्याचं दुःख आणि जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. आणि तीच हाडामासाची माणसं आज ह्या मोर्चामध्ये, ह्या रास्ता रोकोमध्ये सामील झालेत. अरे छत्रपती संभाजी महाराजला वाचणारा रायबा मार, त्याला छत्रपती संभाजी महाराजांची कळवळ आली. पण ह्या धन्या मुंड्याच्या पोसलेल्या वाल्या कोळ्याला, वाल्या कराडला माझ्या संतोष देशमुख बांधवाची तळमळ, त्याच्या कुटुंबाची जाणीव झाली नाही रे. शेवटी संतोष देशमुख म्हणलं, माझे हात पाय तोडा पण मला जिवंत ठेवा, माझ्या लेकरासाठी मला जिवंत ठेवा, माझ्या लेकरा बाळासाठी मला जिवंत ठेवा रे. तरी सुद्धा ह्या नालायक सरकारमधील धन्या मुंडेच्या ह्या पोसलेल्या टोळीला त्याची कीव आली नाही. मित्रांनो खरं सांगतो, धन्या मुंडेला म्हणावं, तू फक्त पोलीस संरक्षण कर, तू फक्त तुझ्या बॉडीगार्ड कर, आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसासारखं छातीवर केस असतील, तू खरं जर तुझ्या पंडितांना मुंडेची अवलाद असेल तर या महाराष्ट्रामध्ये फिरून दाखव. हे मी ओपन चॅलेंज देतो.
वाईट वाटतं. शेवटी आपण याच्या समानार्थ मोर्चा काढू, आंदोलन करू. संतोष देशमुख आणि तो सूर्यवंशी बांधव आपला परत येणार नाही, परंतु त्यांच्या मनाला कधी समाधान होईल? हा धना मुंडे 302 मध्ये आदा कंपनीच्या खंडणीमध्ये सहआरोपी केल्याशिवाय, 302 मध्ये आज जेलमध्ये गेल्याशिवाय हा आपल्या तुमच्या आमच्या सर्व लोकांना आणि ह्यांना सर्वात कठोरातली कठोर शिक्षा झाल्याशिवाय त्या संतोष मुंडेला न्याय मिळणार नाही, एवढी मात्र माफक अपेक्षा आपण त्यांच्याकडून ठेवू शकतो. आपण न्याय देवता चालवत नाही, आपण कोर्टामध्ये न्याय देऊ शकत नाही. म्हणून मला तर खात्री आहे, आपल्या सर्वांना खात्री आहे, शेवटी आपण आंदोलन करू, मोर्चा काढू, पण सर्वांचा विश्वास ठेवणं आपलं न्याय देवतेवर गरज आहे. पोलीस तपास यंत्रणेवर आपण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आपण किती रस्त्यावरती ओरडलो तर तिथल्या कागदामध्ये बदल होणार नाही, कारण हे बांडगुळांचं सरकार आणि हिजडे विरोधक या दोन्हीच्या संगनमताने चालणारी ही राज्य व्यवस्था आहे. त्यामुळं याच्या ओरडण्याच्या पलीकडे, रास्ता रोको करण्याच्या पलीकडे आणि बंद पुकारण्याच्या पलीकडे आपल्या तुमच्या आमच्या वाट्याला काही येणार नाही असं या ठिकाणी मला वाटतंय. त्यामुळे आपण या सर्व गोष्टीवर विश्वास ठेवू. नक्कीच तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ज्या ज्या समाजातील घटकावर आंदोलन होईल, ज्या ज्या समाजातील घटकाच्या व्यक्तीवर न्याय अन्याय होईल, त्यावेळेस बापू आपण एकत्र येऊन हे आंदोलनाचे लढे असेच आपण अखंडपणे चालू ठेवणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. वेळ होत आलाय. तुम्ही काल अचानक जिल्हा बंद पुकारला आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी काहीतरी समाजाचं देणं लागतो, कुठेतरी संतोष देशमुखच्या मनाला समाधान मिळावं, न्याय मिळावं, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळावं म्हणून या ठिकाणी आपण या आंदोलनाचा निर्णय घेतला. त्यामध्ये तुम्ही सर्वजण सहभागी झाला एवढी माफक अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा या मायबाप सरकारला विनंती करतो, हात जोडतो, पदर पसरतो, बाबा रे फास्ट ट्रॅक मध्ये कोर्टामध्ये प्रकरण चालवा, नक्की जे नाही ते करा, स्पेशल कोर्ट केस करा, स्पेशल कोर्ट नेमा. पूर्वनी चार्जशीट मध्ये पोलिसांना अधिकार आहे, सीआयडी ला अधिकार आहे, पूर्वी चार्जशीट द्यायचं, चार्जशीट मध्ये बदल करायचा, थोडाफार बदल करावा. पुरावे सगळे सोबत आले, बरोबर आले, त्या वाल्या कराड सोबतचे सगळे फोटो धन्या मुंडे सोबत व्हायरल झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी नामदेव शास्त्री सारखा नालायक बोंधू बाबा आणि धन्या मुंडे यात आरोपी झाल्याशिवाय आणि केल्याशिवाय राहू नका, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. यानंतर आपल्या सर्वांचे आरपीआयचे प्रदेशाचे सरचिटणीस आदरणीय संजय कुमार बनसोडे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
छत्रपती शिवाजी महाराज.